नमस्कार, मी वर्षा पालशेतकर ठाण्याहून आले. व्यासमुनींना आणि सरस्वती मातेला वंदन करते आणि सभागृहात उपस्थित असलेले सर्व आदरणीय गुरुजन आणि श्रोतेवर्गातील हृदयास्थित रामाला वंदन करून मी आज आपल्यासमोर रामायणातील एक कथा सादर करते. रामचरित्राचं महत्त्व आजच्या जीवनात खूपच आहे असं मला वाटतं, म्हणून मी आज ही रामायणातील कथा निवडलेली आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. धर्माच्या करिता आम्हास जगती रामाने धाडियले, ऐसे जाणून राम भक्ती करिता ऐश्वर्य हे लाभले. आता धर्मसख्या तुझ्या पुढतिया नम्रत्वतेने असे, इच्छा होतसी मानसी करीतसे हा देह तुझासे. जय जय रघुवीर समर्थ. रावणाचा वध झाला आणि रामाने मग बिभीषणाला सांगितलं की रावणाचं अंतिम कार्य तू आता करून घे. त्यावर बिभीषण म्हणाला की माझा आणि त्याचा काय संबंध? माझा आणि त्याचं कधीच नातं संपलेलं आहे. हे सगळं नाते संबंध सोडून मी तुमच्यापाशी आलो, तेव्हाच माझे सगळे संबंध त्याच्याशी संपलेले आहेत. तेव्हा राम म्हणाले, बिभीषणा, अरे वैराची भावना कुठपर्यंत? मृत्यूच्या क्षणापर्यंत. माझाही तो वैरी होता, पण आता माझं त्याच्याशी काहीही वैर राहिलेलं नाही. तेव्हा त्याच्या इतमामाला साधेसा असा अंत्यसंस्कार तू करून घे. बिभीषण रामाच्या आज्ञेप्रमाणे सगळे अंत्यसंस्कार पार पाडतो. रावण गेल्यानंतर लंकेला राजाच नसतो आणि राजाविना प्रजा ही भरकटलेली असते. तेव्हा मग राम लक्ष्मणाला सांगतात की तू बिभीषणाला तिकडे जा आणि बिभीषणाला राजपदाचा अभिषेक करून घे. हे ऐकल्यावर बिभीषण म्हणतात की रामा, आपण तिथे स्वतः आला असतात नगरीत आणि स्वतःहून मला राज्यावर बसवले असते तर मला खरंच खूप आनंद झाला असता. तेव्हा राम म्हणाले, हे शक्य नाही. माझा भाऊ, कनिष्ठ भाऊ भरत नगराच्या बाहेर तापस वेशात निवास करतो आहे, तेव्हा मी नगरीत येणं उचित ठरणार नाही.
हे ऐकल्यावर बिभीषण थोडे नाराज झाला, पण त्याचबरोबर रामाच्या बद्दलचा थोडा आदर जो होता, थोडा म्हणजे आदर होता तो अजून दुणावला. बिभीषणाचा राज्याभिषेक होतो. त्यानंतर राम लक्ष्मणाला आज्ञा करतात की तू बिभीषणाला सांग आणि सीतेला मंगल स्नान करून माझ्याकडे घेऊन यायला सांग. वास्तविकता श्रीरामांना हनुमानाला डायरेक्ट अशोकवनात पाठवून सीतेला आणता आलं असतं, पण श्रीराम ते अगदी थ्रू प्रॉपर चॅनल जाणार आहे. कोणती गोष्ट कोणत्या वेळीस कोणत्या मार्गाने करायची याची उत्तम जाण असलेले ते. वास्तविकता बिभीषण आणि सुग्रीव यांनी तर त्यांचं राज्य त्यांच्या चरणावर ओतलेली होती, दासानुदास होऊन राहिलेले होते, पण तरीसुद्धा रामरायांनी असं नाही केलं. त्यांनी बिभीषणाला सांगितलं, मारुतीला सांगितलं की बिभीषणाला सांग आणि घेऊन ये. मारुतीराया जातात आणि बिभीषणाला निरोप देतात. सीतेपर्यंत हा निरोप जातो, पण ती म्हणते जोपर्यंत माझे पती मंगल स्नान करत नाहीत तोपर्यंत मी मंगल स्नान करणार नाही. पण रामाचीच आज्ञा आहे असं कळल्यावर ती मंगल स्नानास तयार होते. मंगल स्नान करते, वस्त्र धारण करते, अलंकार घालते. बिभीषणाची राजपत्नी तिला फळे खायला देते, तिची ओटी भरते आणि मग तिला शिबिकेत बसवले जातं. ती शिबिकेत बसल्यानंतर हनुमानजी तिथे येतात आणि म्हणतात, सीतामाई, तुम्ही जेव्हा लंकेत होतात तेव्हा त्या राक्षसिणीने तुम्हाला खूप त्रास दिला, मला असं वाटतं आपण त्यांना शिक्षा करावी. तेव्हा सीतामाई म्हणतात, हनुमंता, अरे त्यांनी जो आपल्याला त्रास दिला, मला त्रास दिला, तो त्या रावणाचा सेवक होता म्हणून दिला, त्यांचा यात काहीच दोष नाही, त्यामुळे आपण त्यांना सोडून देऊया आणि आता तर त्या आपल्या सेवक झालेल्या, त्यामुळे त्या आपलं ऐकतील असं म्हणून त्या शिबिकेत बसतात आणि शिबिका रस्त्यावरून जायला लागते आणि सगळ्या वानरगणांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण होते की सीतामाईला बघण्याची जो तो धडपड करू लागतो. शिबिका मार्गावरून चालताना थोडी अडचण व्हायला लागते, गडबड होऊ लागते. लगेच बिभीषण येतात, तिथे राजदंड काढतात आणि ती गर्दी हटवायला प्रयत्न सुरू करतात. त्यावर श्रीराम म्हणतात, अरे बिभीषणा, ज्या वानरांमुळे मी एवढं युद्ध जिंकलंय त्या वानरांना तू असं केलेलं मला नाही आवडणार, तू असं काही करू नकोस. उलट या ज्या वानरांमुळे मी या सीतेला मिळवू शकलो, ज्यांनी जीवावर उदारून माझ्या सीतेला परत आणले, उलट त्या वानरांना किती उत्सुकता असेल सीतेला बघण्याची, तेव्हा माझा निरोप सीतेला द्या, शिबिकेतून उतर आणि चालत चालत माझ्यापर्यंत ये.
हे कळल्यावर सीता शिबिकेतून उतरते आणि मंद पावलं टाकत टाकत रामासमोर येऊन उभी राहते. रामाला बघता तिचा चेहरा अत्यंत आनंदाने फुलून जातो. डोळ्यात आनंदाश्रू जमा व्हायला लागतात. इतके आनंदाश्रू जमा होतात की रामचंद्रच तिला दिसेनासे होतात. रामाचा चेहरा सुद्धा इथे तेवढाच आनंदाने भरून येतो. क्षणभर दोघांची दृष्टीभेट होते, पण त्या क्षणभरातच रामचंद्रांच्या चेहऱ्यावरचे भाव मावळतात आणि ती जागा कठोर चेहऱ्याने घेतली जाते. तेव्हा राम म्हणतात सीतेला की तुझ्या रूपाने रावणाने रघुकुलाची कीर्ती पळवून नेली होती, ती मी आज परत मिळवली. तू आता मुक्त आहेस, तुझे तू मुखत्यार आहेस, तू कुठेही जाऊ शकतेस. तू भरताकडे जा, तू लक्ष्मणाकडे जा, तू बिभीषणाकडे जा, तू सुग्रीवाकडे जा, तू कुठेही जाऊ शकतेस. रामाचे हे शब्द तप्त तैल बिंदूप्रमाणे सीतेच्या कानावर झिरपत झिरपत आत जातात. तिचा तो आनंदी चेहरा अत्यंत म्लानही होतो आणि कठोरही होतो. ती रामाना म्हणते, मला माहितीये आपण दोघांना एकमेकांना, दोघंही एकमेकांना चांगले ओळखतो आणि तुम्ही लोकपवादाला आणि लोकांना घाबरून तुम्ही हे बोललेला आहात. मी तर तुम्हाला एक असामान्य दैवी पुरुष समजत होते, पण तुम्ही तर अगदी प्राकृत पुरुषाप्रमाणे, प्राकृत पुरुष जसा प्राकृत पत्नीला बोलतो त्याप्रमाणे तुमचे आज उद्गार आहेत. माझे श्रीराम असे नव्हते. आणि ती लगेच लक्ष्मणाला सांगते, मला चितेत उडी घ्यायची आहे, अग्निप्रवेश करायचा आहे, काष्ठभक्षण करणार आहे, अग्निकाष्ठभक्षण करणार आहे, तेव्हा चितेची तयारी करा. लक्ष्मणाला काहीच कळत नाही, त्यालाही तेवढा धक्का बसलेला असतो, त्यालाही तेवढं दुःख झालेलं असतं. तो हताश होऊन श्रीरामांकडे बघतो. श्रीराम मूक संमती त्याला देतात आणि मग सीता अग्निकाष्ठ भक्षण करते, अग्नि प्रदीप्त होतो आणि ती त्या ह्याच्यात उडी घेते. उडी घेतल्यानंतर अग्नीलाही तिच्या पावित्र्याची ग्वाही पटते आणि ती शुभ सुचिभूत अशा सीतेला त्याच्या हवाली करतात. हवाली केल्यानंतर लगेच राम म्हणतात की मला ताबडतोब अयोध्येला जायचे. बिभीषणाला सांगतात मला ताबडतोब साधन दे. आणि सगळेजण पुष्पक विमानात तिघजण बसतात आणि जायला निघतात. बिभीषण म्हणतो आम्हालाही जायचंय, आम्हालाही तुमची अयोध्या बघायची, आम्हालाही तिकडे यायचं आहे, अयोध्या बघायची, तुमच्या मातांचं दर्शन घ्यायचंय, आम्हीही तिथे येणार. आणि सगळे जायला निघतात. सगळे तिकडे जायला लागतात. वाटेत भारद्वाज मुनींचा आश्रम लागतो. वनवासाला जाताना भारद्वाज मुनींनी सांगितलेलं असतं की तुला येताना, वनवासातून येताना एक दिवस इथे थांब, विश्रांती घे आणि मग पुढे हो.
तिथे गेल्यानंतर श्रीराम मारुतीला जवळ बोलवतात आणि सांगतात की माझं एक काम करायचंय तुला. काम अत्यंत नाजूक आणि अवघड असतं, पण या कामासाठी हनुमानाशिवाय दुसरा कोणीच त्यांच्या डोळ्यासमोर येत नाही, कारण हनुमानाकडे बुद्धिमत्ता, चाणाक्ष आणि जे गोष्टी असतात ते इतर कोणाकडेही नसतात. हनुमान आले ते सांगतात, आत्ताच्या आत्ता तू नंदीग्रामला जा आणि भरताला सांग मी आलोय आणि मी उद्या येतोय. पण हे सांगताना सुद्धा त्या भरताच्या चेहऱ्यावरचं भाव स्पष्टपणे नीट बघ, नीट पारखून बघ, माझ्या येण्याने त्याला दुःख होतोय का आनंद होतोय. त्याप्रमाणे लगेच भरत तिकडे भरताकडे लक्ष्मण जातात. जेव्हा मारुतीराया तिकडे येतात तेव्हा चितेची तयारी केलेलीच असते आणि अत्यंत अक्रूश झालेले वल्कले आणि जटा धारण केलेला भरत तिकडे बसलेला असतो, पद्मासन घालून मृगाजिनावर बसलेला असतो, हृदयात अखंड रामचिंतन चालू असतो. मारुतीराय झाडावर बसून सगळे बघत असतात. सूर्यास्त होतो आणि व्हायच्या आत तिकडे भरत उठतो आणि चितेत उडी घेणार एवढ्यात तिकडे मारुतीराय जातात आणि सांगतात रामराय आलेले आहेत आणि ते आत्ता भारद्वाज मुनींच्या आश्रमातून निघालेले आहेत, ते एवढ्यात येतील. आणि भरताला इतका आनंद होतो, त्यांनी इतक्या आनंदाने ते आलिंगन देतात आणि आलिंगन दिल्यानंतर ते म्हणतात तुझ्या मुखातून अमृतवाणी ऐकायला मिळाली. पुढे माझी गोष्ट थोडीशी राहिलेली आहे, पण फक्त मला एवढंच सांगायचं आहे की रामराया तिकडे राज्याभिषेक होतो आणि राज्याभिषेकाच्या वेळेस सगळं म्हणजे आज मला एवढंच शेवट सांगायचं आहे, 1-2 मिनटं, की आज हे दिसणारं बंधुप्रेम, कर्तव्यनिष्ठा ही आपल्याला कुठे दिसत नाही. भरत तर अगदी आनंदाने ते राज्य द्यायला तयार होता, कारण त्यासाठीच तो तिथे बसलेला होता. आज आपण बघतो दोन भावांमधलं बेगडी प्रेम जे असतं ते फक्त सत्तेसाठी असतं. सत्ता गेली तरी लोक सत्ता सोडायला तयार नसतात, निवासस्थानं सोडायला पण तयार नसतात. पण हे असं बंधुप्रेम आणि अशी कर्तव्यनिष्ठा, इतकी त्यागीदृष्टी आजच्या जीवनात आपल्याला कुठेच दिसून येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं आजच्या तरुणांनी हा रघुकुलाचा आदर्श ठेवला पाहिजे. राष्ट्रप्रेम हे सगळ्यात मोठं. आपलं भारतीय तत्त्वज्ञान हे शाश्वताची पूजा करायला सांगतो, अशाश्वताची नाही. राष्ट्र शाश्वत आहे, व्यक्ती मात्र अशाश्वत आहे. राष्ट्रप्रेम हे जर आपण शाश्वत मानलं आणि त्याच्यापुढे व्यक्तिनिष्ठा ही अशाश्वत मानली तर राष्ट्राची नक्की उन्नती होऊ शकते. आणि आपल्याला जे पूर्वजांनी सांगितलेलं आहे की राष्ट्रहित हे जर आपण शिरोधार्य मानलं तर आपण हे कधीही विसरता कामा नये की राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिष्ठा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.